नवव्या अध्यायात तेहतीसावा चौतीसावा आणि अठराव्या अध्याय पासष्टावा श्लोकाला आहे. ह्या दोन श्लोकात एक भगवंतानं दोन वेळा सांगितले आणि तिसरा नवव्याचाच श्लोक आहे, अन्य निश्चिंतो मा प्रयुपासते तेषामेक्त इंदुत्रा. तुझं सगळं मी चालवतो, तीन वेळा शपथ घेतली आहे, तीन वेळा तुझं सगळं मी चालवतो, कर तू माझा खराच नाद धर, प्रसादाच्या वेळेला यायचं करू नकोस, टाईम पाळू नकोस असं सांगितलं नाही त्यानं. माझा तू खरा नाद कर आणि माझा खरा नाद केल्यानंतर तुला काय मिळवायचं ते मिळवून देतो. आणि मग मला मिळवण्यासाठी पुढे सव्वीसाव्या श्लोकात सांगितलं, पत्र पुष्प फल तोयम फ प्रयच्छती. मला काय लागत नाही, मला काही तुझं नको, फूल नको, फळ नको, पाणी नको, काय काय नको, फक्त तुझं मन आणि तुझा भाव दे, निस्सीम भाव. संध्याकाळी निघतो तो भाव नव, अंतःकरणातला भाव तू मला दे आणि मग माझा नाद करून बघ. आणि तेही तीन वेळा सांगितले. आता हे तीन वेळा सांगितलं आणि दहा वेळा सांगितले. तुकाराम म्हणले महाराज काय म्हणतात ते, हे करून मेलो तरी काय यातनी सुधारणा झाली नाही. आता मग आमच्यासारख्यांनी कशाला गाढवानी, आमच्यासारखं गाढावं, वजाचं गाढावं, काय बी करते ते प्रामाणिक असतं, प्रामाणिक असतं. मालकाचं ऐकते ते, बांधल्याला गोळा दोरा असतो की नाही कुंभारानं, त्या पायाला बांधलं नुसतं असं गेलं की ते राहते त्या जाग्यावर उभा, काम काय बी करते. गाढव असले आपला त्याला झाला गाढव. आणि दुसरी एक जात आहे उंच जात, उंच मान करणारी, सतत योगी मान मान करणारी. आता पुढचं सांगितलं नाही भोपळे. चौदाव्या अध्यायात सत्व रज तम गुणाचं काय असेल त्यात गुणवैशिष्ट्यात ते उत्तर आहे त्याचं. अहंकार, अहंकार दर्प बल हे गेलं पाहिजे. हे नवव्या अध्यायातलं शिकलेलं ज्ञान दिलेलं तेच पूर्तता करण्यासाठी बाराव्या अध्यायाची कृती केली भगवंतानं. आणि भगवंतानं तिथंच सांगितलं भक्त माझा कसा असावा. आता भक्त त्यातला कसा असावा हे सांगितल्यानंतर आता आमच्यासारख्याने तेवढंच बघून चालेल, भक्त कसा असावा आणि मला तो आवडणार असा. त्याला बारा बाराव्या अध्यायी तर संपलं भक्ती का, हे तर भक्ती स हे झाली. भक्तीला काय पाहिजे, भक्ती कशासाठी करायची, आणि भक्तीला मला पान फूल फळ कसलं बी दे, ते देण्यापेक्षा मला काय दे. आणि त्याची उदाहरणं दिली, सुदामाचे पोहे, गजेंद्राची गोष्ट सांगितली, त्या गोष्टी सांगितलं बसायचं. गोष्टी सांगणं हे प्रवचनाचं काम म्हणून ते नुसतं वरवर करायचं असतं. हे सांगितलं भक्ती कशी करायची, भक्ती का करायची आणि यातनं फलप्राप्ती काय, ह्याचं उत्तर दिलं पंधराव्या अध्यायात. पुरुषोत्तम योग उलटं झाड करून दाखवले. कोणाकडे चितार असलं तर बघा.
संसाराचं उलटं झाड आणि परमार्थाचं सरळ झाड दाखवले, त्यात काय करायचं कसं करायचं. आणि वीसच श्लोक आहेत, त्यातलं पाचवा श्लोका उद्दिष्टाला हे केलं निःशंग निश्चयनं काय लक्षात नाही नाव म्हणजे आता मी विसरते, काय करूया. पाचवा श्लोक आहे पंधराव्या अध्यायातला. काय छेडेन छत चित्वाय म्हणले बा, पाचवा श्लोक. तिसरा, न रूपम स्नेहम ततो लभ्यते नार्थो चार दिन समप्रतिष्ठा अश्वत्थेमेन सुवर्मुड मत्संग शस्त्रेण दृढेन चित्वा. या संसार वृक्षाचे स्वरूप असे सांगितले आहे की याला आधी नाही अंत नाही, तसेच त्याची उत्तम प्रकारे स्थिरताही नाही. म्हणून या अहमता ममता आणि वासनारूपी अतिशय घट्ट मुळे असलेल्या संसाररूपी अस्वस्थ वृक्षाला बळकट वैराग्यरूपी शस्त्राने कापून टाकावे. मी सांगितलं नाही, भगवान सांगतोय. नाही तुम्ही म्हणलं असं एक बाबा छाटून टाकायला सांगितलं, मग आता कसं छाटायचं. पंधराव्या अध्यायात तुम्हाला ज्ञानातनं संसारातून मुक्तीची घे घेण्याच्या आणि मुक्तीतून मिळवण्याचे ज्ञान सांगितलं. सोळाव्या अध्यायात भगवद्गीता त्रिकांडात्मक संपली. इथं त्रिकांडात्मक तीन कांडात आहे. सतराव्या अध्याय गे गर्व असा अध्याय आहे. कळसाला जसा मग शेवटचा स्टॉप असतो तसा सतरावा अध्याय आहे. हे सगळं आहे. आणि अठरावा कळस अध्याय आहे. एकाध्यायी गीता आणि एकाध्यायी गीता आणि या एकाध्यायी गीतातलं शेवटचा श्लोक धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रेपासून चालू झालेली गीता शेवटच्या यत्र योगेश्वर यत्र पार्थो धनुर्धरा तिथं तीन वेळा म्हणतोय तो श्लोक. यातलं दोन ध आणि म मधलं धर्म, धर्माविषयी जे सांगितलं जातं ती गीता, हे ज्ञान जिथं दिलं जातं ती गीता. आणि मग त्या ज्ञानातनं जे मिळवायचं, एकच अध्याय धरला आणि एकाच अध्यायाचा अभ्यास केला अठराव्या अध्यायाचा, तर बुद्धिमत्ता तीव्र पाहिजे. तर आणि मग शेवटी ज्ञानेश्वर माऊलींनी त्याला हे दिलं, पसायदानाची जोड दिली. मूळ गीतेत पसायदान नाही. मूळ गीतेत कुंडलिनी योग सहाव्या अध्यायातला दोनशे बारा ओवीचा कुंडलिनी योग भगवद्गीतेत नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी समाजासाठी दिले. मी तुमच्यासाठी आता विश्वात्मके देवे येणे वागे तोषावे, हे नऊ ओव्याचं जे पसायदान दिलं त्या पसायदानावर बोलण्यासाठी स्वतंत्रपणेच बोलावं लागलं. तेवढ्या एवढ्यात समजत नाही.
आता सद्गुरूंच्या आमच्या परात्पर सद्गुरूंनी शंकर महाराज खंदारकरांनी एक पुस छोटीशी पुस्तकं लिहिली, तेवढी पुस्तकं वाचली, आता विश्वात्मक देव येणे येणे वागे तोषावे तर होऊन जाईल. अशा भगवद्गीतेची आज गीता जयंती आहे. पहिल्या अध्यायापासून अठराव्या अध्यायापर्यंत थोडक्यात सगळं सांगितलं नाही, सगळं सांगून होणार बी नाही, कारण तासाची मर्यादा असते. मी नाईट वॉचमन आहे, म्हणजे प प्लेयर पहिला खेळत्याला बंद झाला आणि मी आलो, आणि त्यात मला काय, मी गावबा पोळी खाणारा शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा, त्याला काय येते हो, त्याला काय येते, ती शेजारी बसते. ते नाथ महाराजांनी विचारलं, हे काय खा खातेसारखं आणि हे काय ह्याला येते, ह्याला काय करते? नाथाने काय सांगितलं, रामायण ज्या गावबानं लिहिलं तसं माझा गुरु सद्गुरूंनी जी बुद्धी दिली ती बुद्धी वापरून काम करू. म्हणून तो नसं नसलं पण निश्चितपणे आपण करू शकतो ते, आणि करायची ताकद. आपण मानव काही करीतच नाही आणि दुसऱ्याला नुसतंच हे असं आहे, ते तसं आहे, ते पुढे गेले, ते मागं राहिले, ह्याच्याशिवाय आपला धंदा नाही. देवळात आलं काय करते, काय झाले तुझं कसं माझं कसं, देवळात आले पुढचं आणि त्याच्या पुढं. आता हे ते महिना दोन महिने तर काय मला मी एकटाच आणि आणि उत्तम शिंदेने दोघंच होते, इकडं मला बघितलं की तिकडं पळायचे आणि भक्तीची व्याख्या करतात. भक्त मी, तू भक्त आहेस का विभक्त आहेस तुझं तू ठरव, असं मी म्हणत नाही. बाराव्या अध्यायातल्या सातव्या श्लोकात सांगितलंय, भगवंताची सेवा कुठंपर्यंत घेऊन जाती. माझ्या अहो बळी पडलाला काय गोळमाट वाटलं, त्याला तोंडावर दिसायला काय जीव आहे, तो काय भगवंत आहे. दत्ताला काय वाटतं हे शिकाय पाहिजे, तसं आपलं कर्म पाहिजे. काय मी मी माणूस तुमच्यासारखा जीव, ह्या जीवाला काय वाटतंय त्याच्यापेक्षा भगवंताला काय वाटतंय, सद्गुरूला काय वाटतंय हे महत्त्वाचं आहे. सद्गुरू संत आणि मग भगवंत. आत्ता मी नाही गेलो तर वर आणि म्हणतात अण्णा म्हणते, अण्णाला काय वाटेल, काय वाटेल, तुमच्यासारखाच एक दिवस आला एक दिवस जाणार, तो काय राहणार आहे तर. पण संतांची शिकवणूक ही तत् हयात राहते शिल्लक. आमचं काय शिल्लक राहायचं, बारावा आणि बारसं, आणि लय लय तर मोठा फोटो घरात, ते बी सहा महिने पहिले सहा महिने काय बँकेत खातं आहे त्यातलं ईस्तवर फोटो सा असंच असते ती. पण सहा महिने ते बँकेतलं खातं सात बारा आपल्यावर व्ही नावावर वीस तवरच आई बा आमचा बाबा लय चांगला होता. हे हे भगवंताने हे सगळं ज्ञान दिलं यात तुम्हाला.
आई बापाची सेवा हाच पुंडलिकाचं म्हणतो, पुंडलिक वरदा, त्याचं का नाव घेत नाहीत अगोदर? आई बापाची सेवा हीच परमार्थाची पहिली पायरी. आई पुढच्या सोप्यात, बा मागच्या सोप्यात, आणि हे ते काय करेल दत्त? दत्त पावल, दत्त म्हणेल तुला बघतोच, आईची सेवा करतोस, बापाचा सेवा उधार टाकतोस आणि तुकारामाचा अभंग म्हणतोस, आई बापाची सेवा करावी. गीता भागवत करती श्रवण अखंड चिंतन उठव, मोठं मोठं बोलतोय. भगवत प्राप्तीचा मार्ग सांगणारी ही गीता आहे. आणि भगवत प्राप्तीचा मार्ग सांगताना काही तुल्यबल गोष्टी सांगतात, तेवढ्या मी आता वाचूनच दाखवतो. त्याचा सगळं सांगायला पाच पंचवीस सव्वीस फक्त कशाला वाचत बसायचं. ये ये वापी स्मरण, भगवंताचे मृत्यूसमयी म्हणजे मरताना दिवसा ढवळ्या मेलेला असताना केवळ स्मरण केल्याने आध्यात्मिक जगामध्ये सहजप्रमाणे प्रवेश होऊ शकतो. हा सर्व मान्य सिद्धांत भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायात सहाव्या श्लोकात सांगितलेला आहे. आता ते मगाशी तुम्हाला मी सांगितलं, अर्चिरा मार्ग आणि ध्रुव मार्ग. ज्या <clears throat> वाचून दाखवतो, ये ये वापी स्मरण भाव त्यज्यंते कलेवरम त्वमेवेती कौंते सदा तद्भाव भाविता. ज्या भावाचे स्मरण करीत एखाद्या वर्तमान देहाचा ह्या त्याग करतो त्याच भावस्थितीची प्राप्ती तो पुढील जन्मात निश्चितपणे भोगतो. मी सांगित नाही. ही भौतिक प्रकृती म्हणजे भगवंताच्या अनेक शक्तीपैकी एक आहे. दुसरं सांगितलं, ये ये वापी स्मरण भाव त्यज्यंते कलेवरम, परत सांगितलं भगवंतानं दुसऱ्यांदा, ज्या भावाचे स्मरण करत एखादा वर्तमान देहाचा त्याग करतो त्याच भावस्थिती प्राप्ती तो पुढील जन्मात निश्चितपणे करतो. दोन वेळा सांगितले. हे आणि काय सांगायचं राखले. माही पार्थ व्यापृष्टा, नवव्या अध्यायातला भगवद्गीतेतला बत्तीसावा आणि तेहतीसावा श्लोक. माही पार्थ व्याप्रेपिसु पाप योनया स्त्रिया वैश्यास्त शूद्राते अपि परागतीम की पुनर्ब्रह्मणा पुन्हा भक्ता राजस्था अनित्य लोक प्राप्य भजस्व. भगवान सांगतात की इकडल्या बाजूला महत्त्वाचं आहे. तुम्हाला त्याच्या अगोदर भगवंताच्या पूर्वी हे नव्हता, तुम्हाला भक्ती मार्गाला चान्स नव्हता.
<clears throat> स्त्री, शूद्र, कामगार, कनिष्ठ स्तरावरील मनुष्यता परमसत्याची प्राप्ती करू शकतो. त्याच्या अगोदर नव्हतं वेदकालीन स्त्रियांना महात्म्य. आता त्या सगळं हे तुम्हाला मगाशी सांगितलं, आता त्याच्यावानी त्यांनी लिहिले गीता ध्यान. आता मूळ आले, गीता ध्यानशीलस्य प्राणायाम परस्य नैव संतीचे पापानी पुनर्जन्म कृतानी. आता हे जरा कानातला मळ हलवून ऐकाय पाहिजे. मी सांगितलं नाही, भक्तिवेदांत स्वामी सांगतात. त्यांनी माझ्या भगवद्गीतेच्या अभ्यासात, अभ्यास म्हणजे कसला आहे, जाता जाता वाचायचं आहे, अभ्यास कसला, पंचवीस ते सव्वीस पानातलं मी सांगताना सांगतो. सगळी भगवद्गीता वाचण्यापेक्षा भक्तिवेदांतसुद्धा वेगवेगळे शास्त्रांचे पंचवीसावं आणि सव्वीसावं पान वाचा, उप उपघातातलं, उपसंहारातलं नाही. जर मनुष्याने, मी म्हणत नाही, जर मनुष्याने भगवद्गीतेचे प्रामाणिकपणे व पूर्ण गांभीर्याने अध्ययन केले तर भगवंताच्या कृपेने त्याच्या पूर्वजन्मातील दुष्कर्माचा त्याच्यावर काहीही परिणाम होत नाही, त्यातून तो मुक्त होतो. भगवद्गीतेच्या शेवटच्या भागामध्ये भगवंत स्पष्टपणे सांगतात की सर्व धर्म परित्याज मामेक शरण वज्र अहम त्वा पापे भव मोक्षामी सुचा. सर्व विविध प्रकारच्या धर्माचा त्याग कर, फक्त मला शरण ये. मगाशी सांगितलं मन मना भव मध्युजी, मला शरण ये, मी तुझी सर्व पाप कर्मातून मुक्तता करीन. अन्य निश्चयंतो मा प्रयुपासती, हा श्लोक मगाशी सांगितला करीन, याबद्दल तू भय बाळगू नकोस. याप्रमाणे जो भगवंताला शरण जातो त्याची जबाबदारी स्वतः भगवंत घेतात. पाहुणा पै घेत नाही, जावाई येत नाही. औषधाचं बिल करीस तर वरनं दवाखान्यातनं खाली आला, चिठ्ठी डॉक्टरकडनं घेऊन येतोय, औषध दिलं, वर सासरा आजार आहे, वर नेऊन दिलं, पैशाचं काय खाली आहे होतं, जाताना भागवितो. प्रेम जावायचं भगवंत घेतात. याप्रमाणे जो भगवंताला शरण जातो त्याची जबाबदारी स्वतः भगवंत घेतात. अशा व्यक्तींची सर्व प्रकारच्या पाप कर्मातून मुक्तता करतात. तिसऱ्यात सांगितले गीता महात्म्याचे सात योग आहे ती जी घेतली. भक्तिमलेन पुसा जलस्नानम दिने दिने सकृत गीतामृत स्नान संसार मलनाशनम.
प्रत्येक दिवशी मनुष्य पाण्याने स्नान करून स्वच्छ होत असतो असेल, परंतु जर एखाद्याने एखादा सुद्धा पवित्र जलरूपी भगवद्गीतेमध्ये स्नान केले तर त्याची भौतिक जीवनाची मलिनता पूर्णपणे नष्ट होते. या भगवद्गीते आंघोळ करा म्हणजे तिथे लगेच साबण घेऊन जायचं नाही, अभ्यास करायचा, अभ्यास करायचा आणि आचरण करायचं. अभ्यास लय आहे, लय बोलतोय आमच्यासारखं, काही वेळा वाचले चार पुस्तके की सांगते, इकडे तिकडे वाचले की तिकडे, पण आचरण कसं आहे बघायला पाहिजे. आणि तिच्या तिसरं महात्म्यातलं तिसरं होय, गीता सुगीता कर्तव्या किम कर्तव्य शास्त्र विस्तारे या स्वयं पद्मनाभस्य मुखादेव. भगवद्गीता ही स्वतः पुरुषोत्तम श्री भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्यामुळे एखाद्याने इतर कोणतेही वैदिक साहित्य वाचण्याची महाराज गरज नाही. गीता भागवत करीती हेच तुकाराम महाराजांनी सांगितलं, गरज नाही. केवळ व्यक्तीने लक्षपूर्वक आणि नियमितपणे भगवद्गीतेचे श्रवण म्हणजे ऐकणं आणि अध्ययन करणे आवश्यक आहे. एकदा गीता जयंती दिवशी जो अभ्यास नुसती गीता बघायची झाडून अध्ययन करणे आवश्यक आहे. वर्तमान काळामध्ये भौतिक कार्यात इतके लोक मग्न आहेत की त्यांना संपूर्ण वैद्यकीय साहित्य वाचायची गरज नाही, वाचन करणे शक्य नाही आणि त्याची गरजही नाही. पण भगवद्गीता हा एकच ग्रंथ पुरेसा आहे, कारण गीता ही संपूर्ण वैद्यकीय ज्ञानाचे सार आहे. सर्वोपनिषद गोपोल नंदना हे जी मगाशी ओवी तुम्हाला सांगितलं श्लोक तेच आहे. तसेच ती स्वतः पुरुषोत्तम भगवंतांनी सांगितली आहे. गीता महात्म्य चारचा श्लोक आहे. पाचवा, भारतामृत सर्वस्वम विष्णुराज स्वतम गीतो गंगोदक पित्वा पुनर्जन्म न विद्यते. जो गंगेचे पाणी प्राशन करतो त्याला मुक्ती प्राप्त होते. जर तो भगवद्गीतेचे अमृत प्राशन करतो त्याच्याबद्दल काय सांगावे. भगवद्गीता ही महाभारतातील अमृत आहे. मग काय सांगितलं, लोण्याची उपमा दिली. महाभारतातले अमृत आहे कारण ती स्वतः भगवान श्रीकृष्णाने सांगितलेली आहे. गीता महात्म्य पाचवा चालू. भगवद्गीता ही पुरुषोत्तम भगवान यांच्या मुखातून प्रगट झालेली आहे. श्वासातून नाही, मुखातून. पहिलं वेद श्वासातून तयार झाले, ही स्वतः भगवंताच्या मुखातून आली, मुखातून प्रगट होते. तर गंगा ही त्यांच्या चरण चरणकमलापासून उत्पन्न होते. अर्थात भगवंताचे मुख आणि चरणकमल यामध्ये काहीच फरक नाही. पण निपक्षपाती दृष्टिकोनातून पाहिल्यास आपल्याला हे लक्षात, भगवद्गीता ही गंगेच्या पाण्यापेक्षाही अधिक महत्त्वपूर्ण आहे.
आणि मग मगापासून जी सांगतोय हे लोणी कसं आहे, लोणी कसं आहे, तेच भगवंताने सर्व उपनिषदो गो दुग्धा गोपालनंदना पार्थो वत्सासुरी भोक्ता दुग्ध गीतामृत महता. सर्व उपनिषदाचे सार असलेले गीतोपनिषद व किंवा भगवद्गीता ही एका गायीप्रमाणे आहे आणि गोपाल म्हणून विख्यात असलेले भगवान श्रीकृष्ण तिचे दूध काढतायत. अर्जुन हा वासराप्रमाणे आहे. तर विद्वान जन शुद्ध भक्त हे भगवद्गीतेचे अमृततुल्य दूध प्राशन करणारे आहेत. वत्साचे म्हणा की का बा वाचला अभ्यास नुसता वर्षे दुपते होय धारोजे झाले पांडवाचे म्हणजे जगउद्धार आहे. येऊन चालत नाही म्हणायला लागते ते करणारे आहेत गीता महात्म्य सा. आणि शेवटी सांगितले ही गीता जी अशी आहे की सगळ्या शास्त्रांचं घुसळण करून लोणी काढल्याने तिचं प्राशन करणं हेच भक्ताचं खरं काम आहे. आणि आता ह्या सगळ्या कालखंडात जर बघायचं झालं तर एकम शास्त्र देवी की पुत्र गीतम एको देवो देवकी पुत्र एवम एको मंत्रस्य नामानि यानी कर्मापिक तस्य दैवस्य सेवा. वर्तमान काळात म्हणजे आत्ताच्या कलियुगात लोक एकच शास्त्र, एकच परमेश्वर, एकच धर्म आणि एकच व्यवसाय असण्यास ते अत्यंत उत्सुक आहेत. जरासं महाराजांचं इथं जरासं मला खटाकते. विठोबाला बी जाते, पांडुरंगाला पंढरपूरला बी जाते आणि कुठे बी जाते, ह्या देवाला जाते त्या देवाला जाते. जायला हरकत नाही, जावं जावं, पण तिथं गेल्यानंतर आपला विठ्ठल म्हणजेच दत्त, दत्त म्हणजेच माझा विठ्ठल, अशा भावनेने जायला पाहिजे. नाही तर हे दत्त देतोय, पुढचा देत नाही, मागचा घेतोय, असं काहीतरी असते त्याच्यात. तर ती एकच एकच शास्त्र, एक शास्त्र देवकी पुत्र गीतम, हे देवकीच्या पुत्राचं शास्त्र आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं. अखिल विश्वाकरता भगवद्गीता एकच शास्त्र असावे. एकोहम देवो देवकी पुत्र एवम अखिल विश्वाकरती श्रीकृष्ण हा एकच परमेश्वर असावा. मग हे काय बाकीचं शिव एकटाच आणि मग बाकीचं नाही काय? त्याचाच अवतार पांडुरंग, त्याचाच अवतार विठ्ठल, बरोबर आहे ना? बघा जरा महाराज दुरुस्त करा, कृष्णाचाच अवतार आहे ना या युगातला. ती आली की तिकडे बसली ती गोपाळपुरावर, रुसून आली ती, तिथंच लग्न झालं काय ते गोपाळपूरला जातो ते वर डोंगराव. परमेश्वर असावे आणि ते म्हणजे त्याच्या पवित्र नामाचा जप. आणि मग हे मिळवायचं असेल त्याच्या पवित्र नामाचा जप पाहिजे. आता सगळे येत नाही, ओम नमो भगवते वासुदेवाय ही येत नाही. आता बारकं बारकं तरी यायला पाहिजे, निदान प्रवचन चालू होण्याच्या अगोदर तरी यायला पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम. तुम्ही म्हणा आता प्रवचन संपलं वाटतं, मंत्र आहे गीतेचे. कारण आम्हाला लगेच चला हरे राम हरे कृष्ण म्हणा, हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे म्हणा. हे देवस्य देवा, सर्वासाठी एकच कर्म असावे व ते म्हणजे भगवंताची भक्तिमय भक्तिमय सेवा ही जी शिकवते भगवद्गीता. म्हणून सर्व शास्त्रांचा हे आधार असणार आहे. आणि ती पाच हजार वर्षापूर्वी अर्जुनाला सांगितली भगवान श्रीकृष्णाने. यथाशक्ती काय जमलं तर नाईट प्लेअर, जेवढं जमलं काही येत नाही, मी आहे गावबा, पण तिथं तर त्या पायाकडे लक्ष असते, पायाकडे लक्ष दे शिकत अभिमान वाटतो. अभिमान शास्त्राचा धरणं हे सुद्धा चुकीचं आहे. अहंकार नसावा. अहंकारान हे लय वाईट आहे. हे हे दिसते की नाही, हे आत जेव्हा जाते का नाही तेव्हा बरं वाटते, गुळगुळीत वाटते. पण ज्यावेळी तिला अपमानाचा आघात होतो त्यावेळी सहन करण्याची शक्ती याच्यात नसते, याच्यात सहन करण्याची शक्ती नसती. त्यामुळे माणूस वैफल्यग्रस्त होतो आणि वैफल्यग्रस्त माणसा भगवंताजवळ जाऊच शकत नाही. सिद्धांत आहे. आणि मग जाण्यासाठी, भगवंताच्याकडे जाण्यासाठी जो मार्ग आहे, कोणता भगवंत खरा कोणता, हे सगळं आहे हो. हे एका ग्रंथात सगळा अभ्यास केला, वाचलं, ते ठरलं आणि केलं तर, नाही केलं तर काय होत नाही. अशा या गीतेचा थोडक्यात गीता जयंतीनिमित्त थोडासा जेवढं काय आठवलं तेवढं सांगितलं. आता काही हे आता जरा सेवा महाराज मी बंद करायच्या विचारात आहे. एक एक दोन तीन आहेत सेवा, तेवढ्या करायच्या होत्या, आता ते बंद करायच्या विचारात आहे. का आज मनात आलं, गीता जयंती दिवशी दिली, बुधवार दिला. माझा आदर्श या गावातच आहे. नित्यनियमा काय करावं, धर्मा कांबळे काय कोण अंदाज काय, हा शास्त्र येत नव्हतं, काय येत नव्हतं, पण सांगितल्यावर नियमानं आठ वाजून दहा मिनिटात मंदिरात होता दररोज मरेस तोपर्यंत. महाराज काय असतं नित्यनियमाचं महात्म्य सांगतो. त्याला गीता जयंती दिवशी बुधवारी सकाळी भाकरी जेवण केल्यानंतर एकादशी दिवशी अकरा वाजता मरण आले. गीता जयंती दिवशी त्याला म्हणायचं मरण. आणि मग त्याला काही शास्त्र वाचलं नव्हतं, पण त्याचा नित्यनियम होता. ते लंगडत असे कटी कटी टक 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 वाजवायचे. आणि गीतेचं गुण चांगला, दत्तानी चोवीस गुरु केले. मग आमच्या सारख्याला तसला गुरु करायला काय अडचण आहे? शाना शिकल्या सवरल्याला गुरु असला आणि तो काहीच करीत नसला, त्याचा काय उपयोग? तसला असावा. चोवीस गुरुपैकी नित्यनियमाचा गुरु एक असावा.
कसा करावा नित्यनियम? तुम्ही बी होता की महाराज हाय वारकरी, माळ घालून झाली आता सोळा वर्षे. खरं हरिपाठाची माझी ओळख नाही. हरिपाठ कावा करायचा असतो त्याला ओळखच नाही मला. हरिपाठ हा हरिपाठ झाला पाहिजे. हरिपाठात चाल आली पाहिजे. कशी? ज्ञानोबा माझा अरे आली पाहिजे. म्हणायला तरी अभंग पाहिजेच पाहिजे, पण त्याच्या पुढचं बोलत नाही. भगवंताला वेळ काळ काही नसतो, पण त्याला नित्य नियम त्याला आवश्यक असतो. आणि ते या गीता जयंतीच्या निमित्तानं तुमच्याकडे घडावं.